नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गौरी गणपतीचा सण उत्साहात साजरा, पर्यावरणपूरक देखाव्यातून देवकर परिवाराने दिला संदेश. आनंदाचा, उत्साहाचा आणि नवचैतन्याचा गौराईचा सण सोलापूर शहरात मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात वाजता गौराईसह पिलवंडाचे भक्तांच्या घरोघरी आगमन झाले. त्यानंतर बुधवारी सकाळी गौराईची प्रतिष्ठापना करण्यात आली. आकर्षक सजावट आणि विविध प्रकारच्या देखाव्यातून गौराई सजली. दुपारी बारा वाजता पूजा आणि धार्मिक विधी संपन्न झाल्यानंतर गौराईला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. सुवासिनी महिलांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास बोलावण्यात आले. दरम्यान सुवासिनी महिलांचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर विजापूर रोड सैफुल येथील डॉक्टर मनोज देवकर व महेश देवकर यांच्या परिवाराकडून पर्यावरणपूरक गौरी देखावा तयार करण्यात आला होता. त्या ठिकाणी वडाच्या झाडाला वटसावित्रीची पूजा करत असलेल्या महिला हा देखावा साकारण्यात आला. तसेच शेती, शेतकरी, बैलजोडी, बैलगाडी, वासरू असा ग्रामीण भागातील शेतीविषयक देखावा साकारण्यात आला होता. झाडे लावा झाडे जगवा, घरटे लावा पक्षी वाचवा असा देखावाही दाखवण्यासाठी पक्ष्यांचे घरटे सर्वांनी लावले होते. हा संदेश देण्यासाठी पक्ष्याचे सुंदर असे घरटे ठेवण्यात आले होते. हे घरटे खास पुणे येथून मागवण्यात आल्याची माहिती देवकर कुटुंबियांनी दिली. हा पर्यावरणपूरक देखावा पाहण्यासाठी व गौराईचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील भाविक भक्तगण मोठ्या संख्येने देवकर कुटुंबियाच्या घरी येत होते. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.